नमस्कार सर, आपलं नाव काय?
मी अभिषेक संतोष वैराट, संस्थापक अध्यक्ष, छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समिती, राजगड वेल्हे.
आपण जो तुमचा गट आहे किंवा गण आहे, वांगणी गण आहे, त्याच्यामधून तुम्ही अपक्ष अर्ज भरलेला आहात. तर मला एक सांगा की आता इतके बलाढ्य पक्ष आहेत, राष्ट्रवादी असेल, बीजेपी असेल, असे जुन्या निष्ठावंतांना यांनी तिकीटच दिलेलं नाहीये, निष्ठावंतांची चेष्टा केलेली आहे, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
एकंदरीत जर विचार केला तर ज्यांनी पक्ष टिकवण्यासाठी इलेक्शन नसताना देखील स्थानिक लेवलला लोकांची कामं केली व पक्षाला घरोघरी नेलं, त्यांचा पक्ष विचार करत नाही आणि फक्त पैशाच्या जोरावर तिकीटं देऊन त्यांनी लोकांची आणि जे निष्ठावंत आहेत त्यांची जी चेष्टा केली, त्यामुळं आता लोकांचाही त्यांच्यावर अजिबात विश्वास राहिलेला नाही. आणि त्याचमुळं कुठल्याही पक्षावर आता एकंदरीत जर विचार केला तर स्थानिक लेवलला ज्यावेळेस तुम्ही ग्राउंडला लोकांचं मन बघता, त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे हे पाहता, त्यावेळेस लक्षात येतं की लोकांचा पक्षावर विश्वास राहिलेला नाही. त्यामुळं आपण अर्ज भरताना हा अपक्ष भरलेला आहे, कोणताही पक्ष आपल्याला नको आहे. कारण पक्ष आपलं जर प्रामाणिक काम असेल, आपण स्थानिक लेवलला जर गोरगरीब जनतेचं जर रातच्या 3 वाजताही फोन उचलत असेल तर आपल्याला मुळात पक्षाची गरजच नाही. आणि पक्षाच्या जीवावर जर इलेक्शन लढायचं असेल तर त्यांनी मुळात इलेक्शन लढू नये, त्यांनी आपलं घरीच बसावं.
पण आता पाहतो की तुमच्या भागामध्ये कोदवडीचा जो ब्रिज पडला, पूल पडला, पाण्यावर पडला, तर त्याच्यामुळे कित्येक लोकांना कित्येक दिवस त्रास झाला. स्थानिक नागरिकांनी मिळून तो पूल बांधला, स्वतःच्या पैशातून मोऱ्या टाकल्या, मुरुम टाकला, जेसीबीने हे केला, पण त्याच निष्ठावंतांना तिकीट त्या भागामध्ये डावललेलं आहे. तर याच्यावर तुम्ही काय सांगताल की जो काम करतोय, पळतोय, अशा लोकांना तिकीट देत नाहीत, मग हा पक्ष ह्या भागामध्ये चालणार कसा? ह्या पक्षामध्ये जे जुने आहेत आणि जे आता स्वतः होऊन गेलेले आहेत, त्याच्यामुळे पक्ष टिकेल पुढे भविष्यात?
मुळात कुठल्याही पक्षाचा विषय नाहीये. तुम्ही जर विचार केला तर हातवे ते कोदवडी चिरमवडीपर्यंत जर तुम्ही बघितलं असेल तर माननीय स्वर्गीय काशीनाथ अण्णा खुटवड यांनी जो 2007 साली जो रोड केला तोच रोड आतापर्यंत चालू आहे. त्याच्यावरच आतापर्यंत लालेले स्टेप लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल तर सोंडे सरपाल्यावरून आंबावण्याला येण्यासाठी रोड आहे, कोट्यावधी रुपयाचा त्या ठिकाणी निधी वापरण्यात आलेला आहे.
नंतर सोंडे, जाधव सोंडे ते गोरेपडळ या ठिकाणी सुद्धा कोट्यवधी रुपयाचा निधी वापरून पूल करण्यात आला, परंतु त्या ठिकाणी रोड करण्यात अजूनही आलेला नाही. तो तसाच बंद पडलेला आहे. तो कोट्यवधी रुपयाचा निधी सर्वसामान्य लोकांचा वाया गेलेला आहे. तो ठेकेदारांनी आणि पुढाऱ्यांनी त्यांच्या घशात घातलाय. राहिला प्रश्न कोदवडीचा, इंग्रजांच्या काळामध्ये तो पूल बांधला होता. स्थानिक नेत्यांना आणि प्रशासनाच्या लक्षात आलं पाहिजे की तो पूल आता पडण्याच्या मार्गावर आहे, लोकांची गैरसोय होती या, तर आपण त्याला पर्यायी पूल म्हणून कुठंतरी शेजारी दुसरा पूल केला पाहिजे. परंतु प्रशासनाला आणि स्थानिक प्रस्थापित पुढाऱ्यांना लोकांचं काहीही घेणं देणं नाहीये. फक्त इलेक्शनला बाहेर पडायचं आणि आपला प्रचार करायचा आणि आपली घरं भरण्याचे काम करायचे. राहिला विषय निष्ठावंताचा, जो निष्ठावंत आहे, ज्याने प्रामाणिक लोकांसाठी काम केले, त्याला कुठल्या पक्षाची गरज नाही. पक्षाने डावलल्याच्या नंतर तुम्ही सुद्धा पक्षाला लात मारली पाहिजे आणि स्वतः पक्ष उभं राहून त्या ठिकाणी निवडणूक लढून लोकांमधून, लोकांच्या जनतेच्या प्रेमातून निवडून आलं पाहिजे आणि आपली ताकद काय आहे हे दाखवली पाहिजे.